साईकृपा सदगुरु फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे मी. तसंच कुणबी युवा कुणबी समाज उन्नती संघ शाखा तालुका रोहा त्याचा मी उपाध्यक्ष आहे. तसंच कुणबी युवा प्रचारक आहे मी. त्याच्यानंतर मी केलघर मुंबईकर मंडळाचा अध्यक्ष आहे आणि एक समाजसेवा आम्ही आमच्या टीमच्या माध्यमातून करत असतो. आणि आज जो आपण कार्यक्रम ठेवलेला आहे, मला वाटतं अंधेरी विलेपार्ले विभागामध्ये हा पाचवा कार्यक्रम आहे आपला. ज्यांनी आम्हाला सहकार्य केले असे शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. आमचे सहकारी मित्र, मी इथून सुरुवात करतो. आमचे कुणबी युवाचे सचिव सचिन रामाणे सर, आमचे वशीमभाई, तसेच देवयानी बेंद्रे मॅडम ज्या सिंगर आहेत त्या आमच्यासाठी वेळ काढून आलेल्या आहेत. अनुप सर आलेले आहेत, आपले सुनील वाडकर सर सिंगर आहेत ते आपल्यासाठी आलेले आहेत. आपले श्रीकांत सर आणि त्यांचे सहकारी आपले मोठे इथले पदाधिकारी, सर्वांनी आपल्याला नेहमीच चांगला सपोर्ट केलेला आहे आणि यापुढे सुद्धा असंच सहकार्य सर्वांनी करत राहावं. धन्यवाद.
तो मैं समाज सेवक सूर्यकांत गवाणकर जी का हार्दिक शुभेच्छा देकर सभी लोगों की तरफ से तालियों का जयघोष करना चाहती हूँ, क्योंकि आज के कठिन समय में अपना समय देके उन्होंने जो ये कैंप रखवाया, उन्होंने कहा कि उनकी तरफ से पांचवी ये मुशक्कत की गई है यहाँ पे विले पार्ले विधानसभा में. आज साई कृपा सदगुरु फाउंडेशन की तरफ से और वेदांत हॉस्पिटल के योगदान से ये जो कैंप रखा गया है, इसमें मात्र सिक्स छः सौ पचास रुपये में कान के जो मशीन दिए जा रहे हैं और जो हृदय की सर्जरी वगैरह एक कम माफक दाम में दी जा रही है. इससे बड़ा योगदान क्या हो सकता है, क्योंकि आज गरीब जनता बेचारी है, उनको रास्ता नहीं मिल रहा है. और गवाणकर जी का मैं इसलिए खास शुक्रिया अदा करना चाहती हूँ, इन्हें इन्होंने एक बेड़ा उठाया है. हर कोई राजनीति यहाँ पे जुटने का सवाल ही नहीं उठता. हम लोग जो आए हैं दोस्त के हिसाब से आए हैं. जितने भी राजनेता जितने यहाँ मौजूद है वो सब लोग दोस्ती खातिर आए हैं, क्योंकि अच्छा काम करने के लिए किसी का बुलावा ज़रूरी नहीं होता. जैसे उन्होंने आवाज़ दी दिव्यानी जी ये क्या, मैंने बोला मैं यहाँ पे हाजिर होने वाली हूँ, क्योंकि मुझे उनका एक जज्बा अच्छा लगता है. जो सफ़र की शुरुआत करते हैं वही मंजिल को पार करते हैं, जो सफ़र की शुरुआत करते हैं वही मंजिल को पार करते हैं. एक बार चलने का हौसला तो रखो यारो, तो बुलंदी के रास्ते भी आपका इंतजार करते हैं.
ये हमारे परम मित्र हैं. इनका प्रोग्राम जहाँ भी होता है वहाँ मैं अक्सर जाता हूँ और ये मेरे बचपन के दोस्त हैं. इन्होंने कभी भी किसी से एक रुपया लिया नहीं है, कुछ दिया नहीं. जहाँ मदद पड़े वहाँ अवेलेबल हमेशा मिलता है वो.
एक कलाकार होने के नाते वैसे हम लोग तो मतलब बोलते हैं ना, जागरण तो करते रहते हैं किसी ना किसी विषय को लेकर ऑन स्टेज, तो वो चलते रहता है. ऐसे एक इवेंट में सूर्यकांत जी मिले थे और पहचान बनी. दो साल हो गए सूर्यकांत जी, दो साल हो गए और पता चला इनके व्हाट्सएप पोस्टिंग से पता चला कि कंटिन्यूस बिजी है. लेकिन अ, अक्सर ये देखा जाता है कि कोई एक लड़ रहा है और बाकी सब सिर्फ तमाशा देख रहे हैं, क्योंकि हम लोग भी टैलेंट प्रमोशन करते हैं तो वही होता है कि कोई अकेला लड़ता होता है, बाकी के लोग सिर्फ अपना ना स्वार्थ लेके आते हैं. तो लोगों ने ऐसे मुहिम से जुड़ना चाहिए.
माझं नाव सचिन रामाणे. मी कुणबी समाजोन्नती संघ कुण संलग्न कुणबी युवा मुंबईचा सरचिटणीस आहे. अ, मुळात अ, अशा प्रका अशा प्रकारचं शिबिरं घेणं चेकअपवर ते अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपला एवढा मोठा देश आहे भारत देश, त्याच्यामध्ये प्रिव्हेन्शनवर काम केलं जात नाही. Prevention is better than cure. त्याच्यामुळं अशा पद्धतीची स्टेप घेणं आणि अर्ली स्टेजला कुठल्याही गोष्टीचं काळजी घेणं आणि हे असं अशा प्रकारचं कार्य आमचे सहकारी अ, साईकृपा फाउंडेशनचे संस्थापक आणि त्यांची संपूर्ण टीम अशा पद्धतीचं कार्य ग्रासरूटला करतायत, ही अत्यंत आपल्या सामान्य जनसामान्य भारतीयांसाठी फार अत्यंत गरजेची गरज गो- गोष्ट आहे. कारण आत्ता अ, दोन मिनिटाला सुद्धा हार्ट अटॅकचे किती देशात बळी जातात आणि त्याची काळजी घेणं म्हणून प्रिव्हेन्शन व जनजागृती आणि मुळात आमचं ब्रीदवाक्यच आहे, चला जगण्याची दिशा बदलूया. म्हणून अ, स्वतःपासून म्हणजे जगाला घडवण्या अगोदर स्वतःला घडवूया, तशाच पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि अशा महान कार्याला आमची आमचं कायम युवक मंडळाचं पूर्ण आमच्या सात जिल्ह्याचं संघटन आहे, त्यांचं पूर्ण संघटनाचं त्यांना पूर्ण पाठिंबा असतो. आणि अशा कार्याला आपले सगळे स सहकारी इथे दिग्गज उपस्थित आहेत, त्यांचं पण आम्ही अ, त्यांचा सहकारी म्हणून धन्यवाद देतो आणि आपण या कार्यामध्ये सदैव त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद.
आहे. आताच मागे सूर्यकांतजी यांच्या थ्रू निशिकांत यांनी बामणवाडा परिसरामध्ये दोन कॅम्प आयोजित करण्यात आले होते, साई सद्गुरू कृपा फाउंडेशन आणि वेदांत हॉस्पिटल यांच्यातर्फे. तर त्याच्यामध्ये पण चांगला दोनशे ते अडीचशे लोकांनी प्रतिसाद दिला. बामणवाडा हिल प्रभाग क्रमांक त्र्याऐंशीमध्ये कॅम्प आयोजित केले होते. ही एक समाजसेवेमध्ये आपण जेव्हा हे आरोग्य शिबिर आयोजित करतो, त्याच्यामध्ये जो मूळ सामान्य नागरिक असतो त्याच्यापर्यंत पोचणं गरजेचं असतं.
एकदम सामान्य ते सामान्य लोकांपर्यंत पोचण्यासाठी ह्या एन जी ओमार्फत आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि असंच निरंतर कार्य साईकृपा सद्गुरू फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत राहू आणि सर्वांपर्यंत पोचत राहू.
आणि इथल्या रहिवाशांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि खूप चांगल्या मार्गदर्शनाखाली आम्ही सूर्यकांत भाऊंच्या हे आरोग्य शिबिर आम्ही इथे केलं.